हॅलो फ्रेंड, तर आज मी माझ्या छकुल्याला घेऊन जात आहे सुवर्णप्राशन डोस घ्यायला. चला तर आता मी जनाई हॉस्पिटलमध्ये सुवर्णप्राशन डोस घ्यायला जात आहोत. तर चला आता आम्ही निघत आहोत. चला इंडिया. कसा बघतोय का नाही? आज 22 फेब्रुवारी 2024. आज आहे गुरू पुष्य अमृत योग. सुवर्णप्राशनचे खूप फायदे आहेत. रोग प्रतिकार शक्ती वाढते, स्मृती, एकाग्रता, बुद्धी वाढते. ओजस 5 महिन्यांचा झालेला आहे. आजचा हा त्याचा दुसरा सुवर्णप्राशन डोस आहे. तर आता आलो आम्ही जनाई हॉस्पिटलमध्ये. पिल्ल्याला घेऊन आम्ही आता आलो. आता आधी वजन चेक करतात, आता उंची पाहतात. पण बाळाची उंची चेक करत नाहीत, पण आता बाळाचं वजन पाहायला त्याला आता घेऊन जाऊ. पहिल्या वेळेस काट्यावर ठेवला की रडला.
पहिल्या वेळेस.
आता बघू आता काय करतो.
हा झालं की. थांबा एक मिनिट, वर घेते.
पिल्ल्याचे वजन आहे 7 किलो.
अरे काही होत नाही.
एकदम लहान मुलांना चांदीच्या चमच्यावरून डोस देतात. या कार्डवर आपण कधी डोस घेतला ते तारीख, त्या दिवशीची आपली उंची आणि वजन लिहून ठेवतात. फक्त यावरची तारीख, नाव तेवढं वेगळं असणार. माझं आणि हे पिल्लूचं घेऊन आता मी जातो. तर चला, झाला सुवर्णप्राशन तर आता मी जाते शाळेत.